सबाह्य अभ्यंकरी तू एक दत्त, अवघ्यासी कैसी न कळे ही मात. पराही परतली तेथे कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, दत्तजयंतीचा उत्सव आणि त्याची तयारी आपल्याला सगळीकडे बघायला मिळत आहेत. गावोगावी जिथे दत्त मंदिर असतील तिथे देखील श्री गुरुचरित्र पारायण सुरू आहेत. स्वामी समर्थ केंद्र असतील तिथे देखील गुरुचरित्र पारायण सुरू आहे. काही लोकांनी आपल्या घरीच गुरुचरित्र पारायण लावलेलं असेल. उद्या 4 डिसेंबर 2025 गुरुवारचा दिवस. उद्या आहे दत्त जयंती. उद्या दत्त जयंती म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंतीचा उत्सव आपण साजरा करतो. तर ही मार्गशीर्ष पौर्णिमा गुरुवारी सकाळी 8:39 सुरू होणार आहे आणि उत्तर रात्री म्हणजे शुक्रवारच्या पहाटे 4:45 ही पौर्णिमा संपणार आहे. दत्त जयंतीचा उत्सव गावोगावी घरोघरी जे दत्त महाराजांचे सेवेकरी असतात तर ते मोठ्या उत्साहात साजरे करतात. बरेच लोक दत्त जयंतीचा उपवास देखील करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीचा उपवास कसा करायचा, तो उपवास कधी सोडायचा, उपवास सोडताना कोणता पदार्थ खायचा, कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही खायच्या नाही याबद्दलचीच माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे दत्त जयंतीच्या उपवासाबद्दलची योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय श्री गुरुदेव दत्त असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंतीचा उत्सव आपण दरवर्षी थाटामाटात साजरा करतो. बरेच जण आपल्या घरी देखील दत्त जयंतीच्या दिवशी पूजा मांडतात. काही लोक दत्त मंदिरात जाऊन दर्शन घेतात. कोणी कोणी स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात असतो तिथे जाऊन हा उत्सव साजरा करतात. बरेच जण दत्त जयंतीच्या उपवासाच्या दिवशी काहीही खात नाही. तर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचं. बरेच जण पारायण सप्ताह सुरू आहे तर पहाटेच पारायणाला बसतात. भले तुम्ही पारायण लावले नसेल तरी तुम्ही लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायचं, आपले केस वगैरे धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील साफसफाई तुम्ही आंघोळीच्या आधी करून घेऊ शकता किंवा नंतर करून घ्या. आपल्या देवघराजवळची जागा स्वच्छ करा, तिथे छानपैकी रांगोळी काढा. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करा, तिथे रांगोळी काढा. आपल्या मुख्य दरवाजावरती दिवा लावा, स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. दत्त महाराजांचं नामस्मरण आपल्या मनामध्ये ठेवायचं आहे. या उपवासाला तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा फलाहार करू शकता. तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी हा उपवास केला तरी चालेल किंवा सर्वांना उपवास करणं शक्य नसेल तर कोणत्याही एका सदस्याने हा उपवास केला तरी चालेल. आपल्या तब्येतीला बघून तुम्ही उपवास करायचे. बरेच लोक या उपवासाला काही खात नाही, निरंकार उपवास करत असतात. तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. हे जे व्रत आहे ते एकादशीच्या व्रताप्रमाणे असतं. म्हणजे आज उपवास सुरू केला की आपल्याला दुसऱ्या दिवशी तो सोडायचा असतो.
काही ठिकाणी काय असतं, पौर्णिमा संपेपर्यंत हा उपवास केला जातो किंवा दत्त जयंतीचा उत्सव संपला म्हणजे दत्तजन्म झाला की त्यानंतर हा उपवास सोडला जातो. पण असं करायचं नाही, शक्यतो हा उपवास दुसऱ्या दिवशीच सोडायचा असतो. समजा तुमच्याकडे तशी पद्धत असेल की साधारणपणे संध्याकाळी जो गोरज मुहूर्त असतो त्यावेळेस दत्तजन्म होतो आणि त्यानंतर उपवास सोडतात, पण तुम्ही तसं पण करू शकता. पण शक्यतो हा जो दत्त जयंतीचा उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा असतो, दुसऱ्या दिवशी सकाळी. आता ज्यांचं गुरुचरित्र पारायण सुरू असेल तर त्यांना देखील दुसऱ्या दिवशी सकाळी उद्यापन करायचं असतं, कारण दत्त जयंतीच्या दिवशी उपवास असतो, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करता येत नाही. मग आता हे उद्यापन कसं करायचं, नैवेद्य काय दाखवायचा, हे मी तुम्हाला या अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य बनवा. दत्त जयंतीचा नैवेद्य काय आहे तो देखील मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर ज्यांचं पारायण आहे ते तर हा उपवास करणारच आणि त्यांना दुसऱ्या दिवशी सोडावा लागणार, कारण दुसऱ्या दिवशी पारायणाचं उद्यापन त्यांना करायचं आहे. आता तुमचं पारायण नसेल तरीही तुम्ही हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. हा उपवास तुम्ही एकादशीच्या व्रताप्रमाणेच करायचा आहे. उपवास सोडण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला जी पूजा तुम्ही मांडलेली असेल घरामध्ये तर उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला उपवास सोडता येणार आहे. भले तुम्ही पूजा मांडलेली नसेल तर देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी तुम्ही वरण भात, भाजीपोळी, भाजीमध्ये तुम्हाला घेवड्याची भाजी म्हणजे जो श्रावण घेवडा आहे त्याची भाजी बनवायची आहे आणि केशरी भात बनवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी दत्तजयंतीचा उपवास सोडण्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे घेवड्याची भाजी. मग तुम्ही दत्त महाराजांना नैवेद्य दाखवा आणि उपवास सोडा. तुम्हाला बाकी काही बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही साध्या भाजीपोळीवर उपवास सोडायचा आहे. पण एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, जो काही तुम्ही नैवेद्य बनवणार आहे, जो पदार्थ तुम्ही उपवास सोडण्यासाठी बनवणार आहे त्यामध्ये कांदा लसणाचा वापर नसावा. दत्त जयंतीच्या दिवशी घरामध्ये समजा तुम्ही उपवास केलेला असेल आणि दुसरं कोणी नॉनव्हेज करत असेल तर त्याला तुम्ही थांबवायचं आहे. मांसाहार त्या दिवशी कोणालाही घरामध्ये करू द्यायचा नाही. दत्त जयंतीचा उपवास सोडताना कांदा लसूण विरहितच पदार्थ तुम्ही खायचा आहे. मग तुम्ही केशरी भात बनवा, घेवड्याची भाजी बनवा किंवा पुरणपोळी, वरण भात असं तुम्ही कोणताही पदार्थ खाऊन उपवास सोडू शकता. आता ज्यांनी गुरुचरित्र पारायण लावलेलं असेल तर त्यांनी देखील अगोदर आपल्या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी जे जोडपं जेवू घालायचं असतं त्यांना जेवू घालायचं आहे, त्यांचा मानपान करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही उपवास सोडायचा आहे. दत्त जयंतीचा उपवास करत असताना दुपारी आपण झोपायचं नाही, दिवसभर आपण नामस्मरण करायचं आहे किंवा मग तुम्ही गुरुचरित्र पारायणामधील 14वा अध्याय वाचू शकता, शक्य झालं तर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा, तिथे छान कार्यक्रम असतो, तो तुम्ही अटेंड करा. किंवा मग दिवसभर झोपू नका, कोणालाही वाईट बोलू नका, आपल्याकडून कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही याची काळजी घ्या. दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांचा जो खास आवडीचा नैवेद्य आहे तो तुम्ही बनवणार असाल तर तो नैवेद्य तुम्हाला गाईला आणि कुत्र्याला देखील खाऊ घालायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुमच्या दारावर जर कुत्रा आला असेल, गाय आली असेल तर त्यांना हकलून देऊ नका. तसंच त्यांना तुम्ही ताजी पोळी खाऊ घालायची आहे. शिळी म्हणजे सकाळी पोळी बनवलेली आहे, दुपारी गाय आली तर ती तुम्ही खाऊ घालू शकता. पण रात्रीची पोळी आहे आणि सकाळी दुपारी तुमच्याकडे गाय किंवा कुत्रा आलेला आहे तर त्यांना ती पोळी खाऊ घालू नका, त्यांना ताजीच पोळी खाऊ घालायची आहे. संध्याकाळी कुटुंबासोबत छानपैकी दत्त महाराजांची आरती करा. प्रामाणिकपणे शुद्ध मनाने तुम्ही उपवास करायचा आहे. या उपवासाच्या दिवशी शक्यतो प्रवास टाळायचा आहे, आपल्या घरीच हा उपवास सोडायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व जे आहे तर ते इतर दिवसांपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणात जागरूक असतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळतं. त्यातली त्यात यावर्षीची जी दत्त जयंती आहे ती गुरुवारच्या दिवशी आलेली आहे, त्यामुळे तिला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त दत्त महाराजांच्या सेवा करा. ज्यांना कोणाला विवाह जमण्यासाठी अडचणी येत असतील तर गुरुवारचे उपवास तुम्हाला पकडायचे असेल तर तुम्ही ते दत्त जयंतीच्या दिवसापासून पकडू शकता. आता विवाह जमण्यासाठी आईवडील देखील काही उपाय करू शकता. तर ते उपाय काय आहेत ते मी तुम्हाला या अगोदर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्यात सांगितलेला आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यानुसार तुम्ही उपाय करू शकता. आता दत्त जयंतीचा उपवास कधी करायचा, पौर्णिमा केव्हा लागणार, केव्हा संपणार, उपवास केव्हा सोडायचा, उपवास सोडताना कोणता पदार्थ खायचा, काय खायचं नाही, याबद्दलच्या जी काही माहिती आहे ती सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही प्रश्न असेल, डाऊट असेल तर मला बिनधास्तपणे कमेंटमध्ये विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मी देण्याचा प्रयत्न करेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या दत्तभक्तांमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना या उपवासाबद्दलची माहिती मिळेल. माहिती ज्यांना नसेल त्यांच्यासाठी उपयोगी व्हिडिओ आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारी एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा. त्याने काय होईल, जे नवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुमच्याकडून आपल्या चॅनलवरचा एकही माहितीचा व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.